शेतकरी मित्रांनो, श्रीकांत घोरपडे हे नाव आज संपूर्ण महाराष्ट्रात आणि संपूर्ण भारतातील शेती उद्योगात ओळखलं जातं. एक काळ होता जेव्हा ते देखील इतर शेतकऱ्यांप्रमाणे पारंपरिक शेती करत होते, पण त्यांच्या मनात एक प्रश्न होता, तो म्हणजे शेतीमधून नफा वाढवायचा असेल तर वेगळं काय करता येईल याचा. श्रीकांतराव उच्च शिक्षित असून त्यांना अभ्यासाचीही आवड आहे आणि त्यातूनच त्यांनी मसाले आणि औषधी वनस्पतीवर आधारित प्रक्रिया उद्योग सुरू करण्याचा निर्णय घेतला. शतावरी, अश्वगंधा, हळद, आलं, आवळा या वनस्पतींची त्यांनी स्वतःच्या शेतात नैसर्गिक पद्धतीने लागवड सुरू केली. त्याचबरोबर रासायनिक खतं, फवारणी यांना पूर्ण बगल दिली, कारण त्यांना हवी होती रिअल ऑर्गॅनिक क्वालिटी. पण केवळ उत्पादन करून ते थांबले नाही, त्यांनी प्रक्रिया उद्योगात पुढचं पाऊल टाकलं. सरस एंटरप्राइजेस नावाचं प्रोसेसिंग युनिट उभारलं. इथं ते वनस्पतीवर वॉशिंग, कटिंग, ड्रायिंग, ग्राइंडिंग अशा सर्व प्रक्रिया करतात. त्याचबरोबर वॉशर, कटर, मिलर, ड्रायर यांसारख्या मशीन त्यांनी 50 लाखांच्या गुंतवणुकीत उभ्या केल्या आहेत. या सर्व कामामध्ये त्यांना राज्य व केंद्र सरकारच्या विविध कृषी योजना, कृषी प्रक्रिया योजना यांचा फायदाही झाला आहे. त्यांनी फक्त प्रोडक्ट न बनवता त्यांचं मार्केटिंगही केलं. सोशल मीडियावर ब्रँडिंग केलं, विविध कृषी प्रदर्शनामध्ये स्टॉल लावले, कृषी विभागाच्या नेटवर्कचा वापर केला आणि हळूहळू त्यांचं प्रोडक्ट राज्याबाहेर पोचायला लागलं. आज घोरपडे यांचं प्रोडक्ट 9 राज्यामध्ये विकलं जात असून त्यातून दरवर्षी सुमारे 30 लाखांची उलाढाल होते. आज त्यांच्या या युनिटमध्ये 6 जणांना फुल टाईम रोजगार मिळत असून भविष्यात याच्यात वाढच होणार आहे. श्रीकांत घोरपडे यांच्या उद्यमशीलतेला कृषी मंत्राचा सलाम. शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही अशाच प्रकारच्या विविध यशोगाथा पाहायच्या असतील तर आत्ताच कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.